मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम वडगाव येथील सरपंचांच्या विरोधात मतदान घेऊन अविश्वास पारित. 286 विरुद्ध 169 असं झाले मतदान. मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम वडगाव येथील सरपंच बिजूबाई हिंगणकर यांनी नियमांचं पालन न केल्याने गावात मतदान घेण्यात आले. यावेळी सरपंचांच्या विरोधात 6 सदस्यांनी मतदान केले असून समानार्थ स्वतः आणि एका सदस्याचे मतदान केले. 27 जानेवारी रोजी विशेष ग्रामसभेत आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी शिरगणना करण्यात आली. यावेळी 268 विरुद्ध 169 असा विश्वास प्रस्ताव पारित करून जिल्हाधिकाऱ्यांच्या 27 जुलै 2022च्या ग्रामविकास विभागाच्या राजपत्रानुसार आदेश पारित करून तहसीलदार शिल्पा बोबडे यांनी सरपंचांना पदाविरुद्ध अपात्र घोषित केले आहे. त्यांच्या विरोधात वडगाव कुरुम येथील उपसरपंच ईश्वर गुलाब मांडोकर, ग्रामपंचायत सदस्य कैलास गोविंद सुलताने, फुला राजेश मांडोकर, उज्ज्वला सुनील सुलताने, संतोष मनोहर देऊळकर, वैशाली पंकज मोहड या 6 सदस्यांनी विरोधात प्रकरण दाखल केले होते. जल जीवन योजनेअंतर्गत पाण्याची टाकी तसेच पाईपलाईन निकृष्ट दर्जाच्या टाकल्याची तक्रार करण्यात आली होती. 8 दिवस हेतू पुरस्पर पाणी पुरवठा न करणे, इतरवृत्त सादर न करणे अशा प्रकारे अनेक प्रकरणात नियमांचे उल्लंघन केल्यावरून 26 नोव्हेंबर 2024 रोजी तहसीलदार यांना पत्र देण्यात आले होते. त्यावरून 2 जानेवारी रोजी तहसीलदार यांना वडगाव ग्रामपंचायत सदस्यांचे मतदान घेतले असता 6 विरुद्ध 2 असा ठराव पारित झाला होता. मात्र बिजूबाई हिंगणकर हे गेल्या 2 वर्षापासून जनतेतून थेट निवडून आले असल्याने प्रशासनाने कायदेशीर बाबी तपासून सोमवारी 27 जानेवारी रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन करून उपस्थित 449 ग्रामस्थांपैकी 268 विरुद्ध 169 असं मतदान गावकऱ्यांनी केले. सरपंच यांनी कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव पारित करत अपात्र घोषित करण्यात आले. सदरची निवडणूक व शिरगणना प्रक्रिया पार पाडण्यासाठी तहसीलदार शिल्पा बोबडे, निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार महेश नागोलकर, कुरुमचे मंडळ अधिकारी राजेंद्र देवीकर, विस्तार अधिकारी विजय कीर्तने, ग्रामसेवक मुंदे, ग्राम महसूल अधिकारी दिलीप करवते, दीपक अवधूत, विक्रम जगताप यांनी हजेरी लावली. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी विलास नसले, मूर्तिजापूर, हातगाव.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.